आपलं परत एकदा स्वागत आहे मी कोकणी म्हणून सार्थक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज गावाला आहे खूप दिवस, तर आज खूप दिवसांनी जातोय बांधावरती आंघोलीला. इथेच खाली नदी आहे, तिकडे जातोय.
चला पुढे जाऊ. असं तिथून जायचंय.
ए, गळ्यात चैनी बिनी आहेत काय?
तर तुम्ही बघू शकता
गळ्यात सैनिक कुणाच्या आहेत? चालतात त्या.
हा, मग घातली काढली बांधवर असं म्हणून काढली
आम्ही एवढी जण. तर आता बांधावरती जातोय. बघा इकडे पण ब्लॉग चालू आहे, हे बघा तुम्ही बघू शकता.
तू पण.
तर भेटूया डायरेक्ट बांधावरती. आता मी चालत जातोय,
नंतर धावा ठेव.
गाड्या बिड्या काय नाही. तर आपण आहे करण दुसार
नमस्कार.
एक सारखा तुझी चैन निघत नाही ना बाहेर?
आणि हे बघा तेज कडू मंथन अब्गोल,
अबे त्याची पॅन्ट नाडीवर आहे, चेन कुठं निघत?
निघाली तरी चालेल, चैन नको.
अजय काका,
बोल अभि.
आणि आज आपण चाललोय बांधतीवरे गावातील नदीवरती.
ओके.
तिकडे खूप सारी पब्लिक असते. पुढील धमाल आपण इथे दाखवू. तोपर्यंत आपण इकडचा निसर्ग बघा, काजूची बाग बघा.
ते बघा आकड,
ही आपली काजू अजून आले नाही, छोटे आहेत. एकेकाची ओळख करून देतो तुम्हाला. हा आपला आहे तेजू, ते तेजू हाय.
तेजू
हा आपला मंथन
अब्दुलवाडीतला
आणि मी विशाल
विशाल जगदाळे आणि विशालची चिरंजीव
हा नानू
नानू.
नानू चिरं नानू जगदाले.
आणि जय जगदाले करण दुसार. तर आता आम्ही रस्त्याने नाही जायत, हे
ऍपल सेवन आम्ही खाऊ पाताडीने जाता.
हा बाबा, सिनेमा एकदम प्रॉपर काढ, म्हणजे कशी एडिटिंग करायला चांगली होते.
पाकाडीने खाली जातो.
ठीक आहे सर.
आणि तू पेरू आहे खा.
तर मी पण जातो पुढे, ब्लॉगिंग करतो.
बाबा, हा आपण घरी नेणार की
तर आता खालपर्यंत चालत जातोय बांधापर्यंत, अर्धा तास लागेल चालत जायला.
फेकून दे. अर्धा तास लागेल.
तुम्ही बघू शकता.
बाबा परत झोपला.
बघूया जाते वेळी काय नाही वाटणार,
तेरे को अच्छा ही आता देखा मेरे से.
येते वेळी दम निघेल.
आपले ॲडव्हर्टाइजमेंट माहिती आहे का?
माझं गाव माझा अभिमान.
पुण्य करून इकडे येऊ नका तुमच्या इकडे.
रेडीवाडी.
तर आता इकडे रस्त्याने चालत जातो बांधावर.
कॅमेरा पीछे भी है भाई.
इकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे, तुम्हाला बघायला भेटेलच इंस्टाग्रामवरती.
आयफोन असला आयफोन. हे गाडी येते.
तर मागून गाडी आलेली आहे, तर साईड होतो.
हे घे आता माझी इकडे.
अजून बांधावर पोचलेलो नाही, अजून चालतोय, बघू शकतो तुम्ही. कारण की अर्धा तास तरी लागतो. अजून मागं आहेत ते लोक, इकडे आहे तिघ जण. तर बाबू पण आहे आमच्याकडे छोटा. मित्रांनो आता बांधा जवळ पोचलोय. इकडे टाकी आहे पाण्याची,
ये इधर जाने का ही शॉर्टकट से जाने का है इधर से इकडनं है ना ते अकरावरती.
हे बघा, इकडे पाण्याची टाकी.
अरे थम्सअप थम्सअप लेने का इसलिए.
आणि आता आपण खाली जातोय. पोचलोय जवळपार तरी पोचलोय बांधाच्या.
अरे थम्सअप ले लेते यार. क्या?
ही आमच्या गावातली दुसरी वाडी आहे, बांधवाडी.
अरे हाँ उधर मिलेगा ना.
तिकडे आता जातोय, बघूया आता.
तिकडे थोडी जायचं नाही नाही पुरा फुल खूप पूलवाला जायचं रे, डायरेक्ट दुकान खाली जायचं.
हे बघा बांधावरती पोच. हे बघा, हा एक छोटूसा बाबू आहे आमच्यासोबत.
मोठा बाबू पण आहे.
तर आता जाऊया दुकानात. आता बांधावरती पोचलोय.
मला वाटलं फ्रंट कॅमेरा चालू करायचं म्हणून मी जवळ आलो तुझ्या.
हे बघा,
अरे असं नको यार.
तर आता इकडे आलोय घरात, जरा भेटून वगैरे जाऊ. इकडे बांधावरची शाळा आहे, तुम्ही बघू शकता. तर आता
बाय हो इसका घर बंटी का ये क्या पीछे का.
ये टेरेस वाला है वो.
मित्रांनो, हा तिकडे वरती ताडीला रस्ता गेला आणि इकडे कोणी ह्या साईडला जाऊ, या साईडला
अरे नितीन नितीन चंद्रकांत ओमकार
नदीवर. त्यांची झाडं बघू शकता तुम्ही मित्रांनो. गाव ठिकाणी इकडे खूप अशी लागवड असते झाडांची.
चल भाई.
इकडे वाहता पाण्याचा झरा आहे, त्यामुळे इकडे पाणी फुल असते. बघा, डायरेक्ट पाईप लावलेला आहे.
ये पानी गिरता है ना वो नीचे उधर नदी ओके.
हे बघा,
और ये आंबे का क्या बोल रहा था?
ये आंबा इतना मीठा आंबा है ना,
बहुत आता है.
इकडे सुपारीचे
साखर पण फेल,
पूछो मत, इतना मीठा आंबा है.
वगैरे झाड आहे.
साखर पण फेल. मतलब बहुत टेस्टी रहता है.
हे बघा
और सुपायचा है की हाँ यार जा नहीं
सुपायचं.
त्या आतमध्ये.
सकते ना बराबर यहाँ पे.
तर आता आपण जातोय मित्रांनो.
साखर समोर फेल आहे.
मित्रांनो त्या पायवाटेने जातोय. अजून एक रस्ता तिकडून तिकडून गेलो, इकडून शॉर्टकटने जातोय. तुम्ही लाजरी बघू शकता. हे बघा, त्यांना पाय मारला की बंद होतात. तर आता जाऊया, आपण पोचलोय नदीवर. बघू शकता तुम्ही, समोरच नदी आहे. इकडे पब्लिक खूप असते मित्रांनो ह्या नदीवरती.
चेंज करा येते
तर आता कपडे वगैरे चेंज करूया मित्रांनो, कारण की तिकडे भरपूर लोक आहेत.
ते म्हणजे काय
पोचलोय पाण्यात नदीवर.
पाऊस आला मजा आहे. इकडे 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 ए.
तर जाऊया, माझे कपडे वगैरे चेंज करून झालेले. तर आता जाऊया नदीवर. हे बघा, आज जास्त गर्दी नाही रोजसारखी. तर इथे उतरूया. देत तर कपडे वगैरे आमचे सगळ्यांचे आहेत.
अरे प्लास्टिक नाही, अरे हवा ह्याचा प्लास्टिक आहे ना, मोबाईलला लागतो खाली चार्जिंगला.
कसा लावशी?
चार्जिंग पॉईंटला कुठे कवर लावून.
हे बघा, पाण्यामध्ये उतरलोय. हे बघा, आपली पब्लिक इकडे आहे. हा बघा, छोटा बाबू वगैरे आहे. तर आता आम्ही पाण्यात जातोय.
आज जास्त एवढी पब्लिक नाही मित्रांनो. तर आता जाऊया पुढे. इकडे मज्जा चालू आहे, बघू शकता. फोटोशूट वगैरे चालू आहे. इकडे आम्हाला लाकूड भेटलेलं आहे, त्याच्यात मजा करतात. तुम्ही यांची मजा बघा. हा बघा आमची बोट. अरे तर आता पाण्याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो.
मादर तो नीचे से आने को बोला, तुम इधर ही खड़ा है.
कोण? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे मज्जा चालू आहे. हे दोघं पाण्यामध्ये गेलेत. हा बघा, वळ पायवळ
अहो पाय येऊ नका, लात लागेल.
वगैरे करून झालेली, आता निघालोय. आणि त्यावर अजून पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता. हे पब्लिक अजून आहे. तर आता आम्ही निघालोय घरी जायला. तर जाऊया आता घरी. म्हणून आता जातोय चालत वरती घरात. बघू शकता संध्याकाळचे साडेपाच वाजले. तर आता जाऊया. हे बघा, हे दोघं चालत पुढे आहेत आणि मागून चालत येतात. तर आता जाऊया वरती. म्हणून आता इकडून शॉर्टकटने जाऊया. इकडून टर्न होता पण तुला लॉंग कट पडतो. तुम्ही बघू शकता शॉर्टकट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर पायवाटेने आपल्याला जायचं आहे, कारण की खूप चढण्याचा रस्ता आहे. हा बघा, हा मागून आहे. बाकीचे गेले पुढे चालत. तुम्ही खाली बघू शकता, जर खाली गेलो डायरेक्ट नदीत. खूप सांभाळून जायला लागतोय मित्रांनो. चला जाऊया सरळ सरळ. चल भेटतो डायरेक्ट मित्रांनो, भेटतो डायरेक्ट वरती गेल्यावर. तर मित्रांनो आता पूर्ण चढ चढून झालेलं, तुम्ही बघू शकता ते लोक मागं आहेत. हे बघा. तर आता आपण वरती जाऊया सरळ सरळ. आता जवळच पोचलोय. जाम जाम लागला कारण की पूर्ण चढाचा रस्ता आहे. जाते वेळी काय वाटत नाही मित्रांनो, पण येते वेळी पण हालत खराब होते, टाईट होते पूर्ण. तर आता जाऊया सरळ सरळ. हे बघा, हे दोघं मागून येत आहे. तर आता आपण जाऊया. आणि मित्रांनो आता पाकाडी वगैरे चढून पोचलेलो आहे वरती. आता जाऊया घरी डायरेक्ट, आंघोळ करूया परत, कारण की खाली नदीत भरपूर लोक असतात, काय मग पाण्यामध्ये काय काय करतात. त्यामुळे आता घरी जाऊन आंघोळ करूया पटकन आणि टाइमपास करूया.
तर तुम्ही बघितलं असेल बांधावरती नदीमध्ये धमाल केली ती. तर आता भेटतो डायरेक्ट वरती गेलो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर आपण बांधावरती खूप मजा केली. तर आता तो ती म्हणजे नदी खूप फेमस होत आली दापोलीमध्ये, कारण की गरमीच्या टायमाला खूप लोक खूप लोक म्हणजे आलेली, यूट्यूबर्स वगैरे, खूप यूट्यूबर्स वगैरे तिथे येऊन गेले, त्यामुळे ती जागा खूप फेमस झाली. आपल्या इथून ती जवळच आहे, चालत जाऊ शकतो इकडून. तर तुम्ही बघितलंच असाल, आम्ही खूप धमाल केली त्या नदीमध्ये. हा ब्लॉग मी let टाकतोय कारण की टाईमच नाही भेटला एडिटिंग वगैरे करायला. तर आता एडिट वगैरे झालेला आहे ब्लॉग, तर आता टाकेन. आणि तुम्ही बघितलं असेल लोक खूप खूप लोक म्हणजे असं कचरा वगैरे करून जातात, बॉटल वगैरे काचेचे वगैरे तिकडे टाकलेले असतात. असं नाही केलं पाहिजे, कारण की आपण तिथे फिरायला वगैरे जातो, खूप लोक वगैरे असतात तिकडे, पब्लिक असते तिकडे, त्यामुळे असं कचरा केला नाही पाहिजे आपल्याला. तर तुम्ही बघितलंच, एवढाच होता ब्लॉगमध्ये. आपण नदीमध्ये गेलो, धमाल केली, बांधावरून चालत आलो गेलो. तर ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं अजून कळवा. असंच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.